पण ते परभणी जिल्ह्यातून मुंबई शहरात आले होते डोंबिवलीमध्ये आले होते ठाकुर्लीमध्ये आले होते आणि या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहून त्याने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या रिक्षावर गेलेला होता आणि अनेक वर्ष त्यांनी रिक्षा चालवली पण असा प्रकार कधी घडला नाही पहिल्यांदाच मला वाटतं की रिक्षा एक माथारे नावाच्या व्यक्ती गाडी होती आणि अचानक त्यांनी डोर उघडला आणि त्यामध्ये थोडी त्याची रिक्षा छोट्या ज्या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांनी त्याला त्याची रिक्षा त्यांनी त्या ठिकाणी ठेवली आणि दोन लाख रुपये आणून दे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं ते रात्री उशिरा घरी आले आणि त्या ठिकाणी त्याने फक्त पत्नीला सांगितलं होतं की पत्नीला सुनीला की अशा पद्धतीने मला मारहाणी झालेली आहे आणि माझा रिक्षा त्या ठिकाणी पकडून ठेवलेला आहे आणि मला तर दोन लाख रुपये मागितलेले आहेत आणि या धक्क्यामुळे तेवढे पैसे कुटुंब अशा पद्धतीच्या भावनेनं त्याने आत्महत्या केलेली आहे घटना अत्यंत दुर्दैवी आहे गंभीर आहे आणि या प्रकरणामध्ये मी डीवाय एस पी यांच्याशी बोललेलो आहे त्यामध्ये एक आरोपीला पकडण्यात आलेला आहे आणि सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं या कुटुंबाला सव्वा आठ लाख रुपये मदत आहे ती मदत लवकरच मिळेल त्याचबरोबर मुख्यमंत्री फंडातूनही काय रक्कम त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे त्यामुळं या, या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पुढे करावी आणि याच्यामध्ये जे आरोपी आहे त्या आरोप्यांना मोठी शिक्षा झाली पाहिजे या प्रकरणामध्ये आठवशे लावण्यात आलेलं आहे आणि आत्महत्येला परत गेलेलं आहे अशा पद्धतीचं क्रम लावण्यात आलेला आहे त्यामुळं या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे